शिवसेनेची भूमिका अशी आहे की पंतप्रधानांनी जे अबकी बार 400 पार हा जो घोषणा दिलेली आहे ती आम्हाला पुरं करून दाखवायची असेल तर 40च्या वर आपल्याला महाराष्ट्रामध्ये जायलाच लागेल आणि हे करत असताना दोन्ही पक्षांना एकत्र राहायला लागेल. दोन मुख्य पक्ष आहेत, अधिक त्याच्याबरोबरच अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, तर ह्या सगळ्यांना एकजुटीने एकत्र राहिलं पाहिजे हा मेसेज घेऊन आम्हाला प्रत्येक ठिकाणी जायला सांगितलेला आहे. आज जरी शिवसेनेचा मेळावा झालेला असला तरी लवकरच महायुतीचे मेळावे हे जागोजागी सुरुवात होतील आणि नंतर ही वज्रमूठ ज्यावेळेला आवळली जाईल त्यावेळेला विकासाच्या लाटेला सहानुभूतीच्या लाटेने परतवण्याचा जो प्रयत्न महाराष्ट्रामध्ये झालेला आहे त्याला चोख उत्तर हे महाराष्ट्राची जनता देईल. कारण सहानुभूतीवर जगण्याचं कधीही छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं नाही. पाठीवर थाप म्हणून ज्याला बाळासाहेब लढ म्हणायचे त्याला शिवसैनिक लढत राहिला, ही वस्तुस्थिती आहे आणि तसा तो शिवसैनिक लढत राहील. जे रडत राहतात ते रडत राहतात की आम्हाला सत्तेवरून काढलं, त्यांना कोणीही सत्तेवरून काढलं नाही. मी स्वतः याला साक्षीदार आहे की आम्ही सगळे सांगत होतो शिंदेसाहेबांना परत बोलवूया, सगळे एकत्र येऊया. आम्हाला काय उत्तर दिलं गेलं, तुम्हीसुद्धा जा, तुम्हीसुद्धा त्यांच्याबरोबर जा. ज्या नेत्याने प्रेम दिलं ना आमदारांना, एखादा आमदार आजारी पडला आणि त्याला हार्ट अटॅक आला तर त्याला रात्रीच्या रात्री हेलिकॉप्टर पाठवून त्याला जीवदान दिलं, ते शिंदेसाहेबांना कसे विसरणार? शेवटी आपल्याला पक्षाच्या संदर्भात जी चुकीची माहिती लोकांपर्यंत पोचते ही सुद्धा आपल्याला खोडून काढायला लागेल. बिलकुल नाही, सर्वांना एकत्र घेऊन ही सीट सर्वोच्च मतांनी जिंकायची आहे हे आमचं लक्ष आहे. सर्वांचा योग्य तो मान ठेवला जाईल असं म्हणण्याचं काही कारण नाही. आमचे जसे मेळावे होतात तसे भाजपचे सुद्धा मेळावे होतात, त्याच्यानंतर महायुतीचे एकत्र मेळावे होतील. सर्वांना एकत्र आणत असताना आपल्याला कार्यकर्त्यांना आपली भूमिकासुद्धा सांगायला लागते आणि ठाणेवासियांच्या मनामध्ये एकच चिन्ह असतं आणि ते धनुष्यबाण आहे आणि त्याच्यामुळे इथं कोणी उमेदवार असला तरी तो धनुष्यबाणावर उभा राहावा अशी आमच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. महायुतीचा जो काही निर्णय असेल तो घेऊन शेवटी हा शिंदेसाहेबांचा ठाणे जिल्हा आहे तर त्याच्यामध्ये उत्तुंग असं यश मिळवणं हे प्रत्येक शिवसैनिक त्याच्यासाठी बांधील आहे आणि ती बांधिलकी जपण्यासाठीच आजचा मेळावा होता. हा मेळावा कोणाच्याही विरोधात नाही, हा महायुतीच्या पुढे होणाऱ्या मोठ्या मेळाव्याची ही पूर्वतयारी आहे, एवढंच मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. हे बघा, असं आहे की आता आपल्या आमदार हे खरं तर शिवसेनेचे जास्त आहेत या मतदारसंघामध्ये. आपण ठाणे जिल्ह्यामध्ये 3 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि ह्याच्यातील 2 लोकसभा मतदारसंघ शिवसेनेच्या वाटेला आणि एक भाजपच्या वाटेला येणार हे पूर्वीपासून ठरलेलं होतं. असं असताना त्याच्यामध्ये आता काही जर चर्चा चालू असतील तर त्या चर्चासुद्धा आपापल्या कुटुंबामधली ही बाब असते. कुटुंबामध्ये आम्ही चर्चा करतो त्यावेळेला ती चर्चा ही कुटुंबापुरती मर्यादित असते आणि त्या बंद खोलीतून ज्याला आम्ही बाहेर पडतो त्याला आम्ही सगळे एक असतो, कारण आमचं एक कुटुंब आहे आणि हे महायुतीचं कुटुंब आहे, त्याच्यापेक्षा जास्त हे बाळासाहेबांचं कुटुंब आहे. बाळासाहेबांनी युती घडवली महाराष्ट्रामध्ये आणि ती युती आम्हाला कायम ठेवायची आहे. ते युती कायम राहावी म्हणून एवढा मोठा लढा आम्ही महाराष्ट्रामध्ये दिला, तो बाळासाहेबांच्या विचाराचा लढा होता. त्या लढ्याची अवहेलना करण्याचं जे काम करतायत ते बाळासाहेबांच्या विचारापासून दूर गेलेले आहेत. आज त्यांच्याबरोबर कोण लोक असतात एकदा चित्र काढा. हे फोटो जरी बाळासाहेबांनी बघितले असते तरी बाळासाहेबांनी त्यावेळेला योग्य ती कारवाई केली असती. आज दुर्दैवाने बाळासाहेब तिथं आहेत, नाहीतर ह्या लोकांना मातोश्रीची दारं कधीही उघडी झाली नसती, एवढं मी तुम्हाला हे बघा, शेवटी महायुती म्हणून आपल्याला माहिती आहे की पालघरची सीट ज्यावेळेला आम्हाला भाजपने सोडली शिवसेनेला, त्यावेळेला आपला उमेदवारसुद्धा दिलेला होता. शेवटी युतीमध्ये आम्ही कुटुंब म्हणून एक आहोत आणि त्याच्यामुळे हे सगळं युतीमध्ये चालतं. हे तुम्ही काँग्रेस किंवा त्यांचे दुसरे जे पवारसाहेबांची आता उरलेली राष्ट्रवादी आहे किंवा उद्धव साहेबांची उबाठा आहे यांच्या बाबतीत असं दाखवा, ते असं नाही करत. ते म्हणतात एकामेकाच्या विरुद्ध मैत्रीपूर्ण लढत करूया, ही त्यांची बोलायची भाषा असते. आमची बोलायची भाषा अशी असते की कॅन्डिडेट कोण आहे याच्यापेक्षा तो महायुतीचा कॅन्डिडेट आहे, ही भावना महत्त्वाची असते. म्हणून पालघरला आम्ही चिन्ह बदललं का? मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, आज हे सगळं बोलून आपापसामध्ये वाद का निर्माण करायचे? आमच्या कार्यकर्त्यांना काही वाद निर्माण करायचे नाहीत. तुम्हाला थोडंसं ह्याच्यामध्ये गंमत वाटते, परंतु तुमच्या गमतीसाठी आम्ही आमच्यामध्ये वाद का निर्माण करायचे हा प्रश्न असतो. आणि त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की कोण उमेदवार आहे हे महायुतीचे नेते एकत्र बसून ठरवतील आणि आमचा जो कोण उमेदवार असेल तो किमान 5 लाख मताच्या फरकाने निवडून येईल, एवढं मी तुम्हाला एवढंच सांगायचं की तुम्हाला एवढं डिटेलमध्ये माहिती आहे की भाजपच्या सर्वेमध्ये काय आहे, तर आमच्याही सर्वेमध्ये काय आहे ते एकदा सांगून टाका. कारण आमच्याकडे काही सर्वे नाही आहेत का? आमच्याकडे रिपोर्ट नाही आहेत का? शेवटी मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राची खडानखडा माहिती असते, त्याच्यामुळे ते हा रिपोर्ट घेणार नाहीत का? आणि तुम्ही असं का समजता की संजीव नाईक हे आमचे विरोधक आहेत म्हणून? संजीव नाईक हे महायुतीचे एक भाग आहेत आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला महायुतीचा कॅन्डिडेट ठरेल त्याला चौगुले साहेबचा त्यांचाच प्रचार करत असणार, संजीव नाईक त्यांचाच प्रचार करत असणार आणि नाईक साहेबचा त्यांचाच प्रचार करत असणार, आमचे नाहाटा साहेबसुद्धा त्यांचाच प्रचार करत असणार, म्हस्के साहेब असणार, फाटक साहेब असणार. इच्छुक असताना ते सगळे इच्छुक आहेत, परंतु एकदा कॅन्डिडेट ठरला की महायुती म्हणून आम्ही एक आहोत हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे तुम्ही जे गमतीने बोलता ते अनेक वेळेला लोक सिरियसली घेतात. म्हणून महायुतीचं जी वारा आहे तो संपूर्ण भारतामध्ये आहे आणि तेच पुढे लाट ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा येईल हे तुम्ही लवकरच बघा.